दिशा, आज आता आपण भेटलोय तर मला एक छान गेम घ्यायचा आहे तुझ्याबरोबर, रॅपिड फायर. मी तुला काही प्रश्न विचारेन, सोपे सोपे आणि गमतीशीर.
प्लीज सोपे, मला असं दाखवायचं नाहीये सगळ्यांना की मी किती ढ आहे.
येस, सोपे
<laughs>
सोपे प्रश्न आहेत आणि गमतीशीर आहेत, त्याची तुला पटापट आणि खरी खरी उत्तरं द्यायची आहेत.
बरं बरं
ठीक आहे? बरं, मला सांग, कधी स्वतःबद्दल
बरं, मला तू हे तुळजाला तू विचारतेस की दिशाला?
नाही, हे मी दिशाला म्हणून विचारते,
ओके,
म्हणून म्हटलं की सोपे आहेत.
<laughs> ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
ओके, मला सांग, कधी स्वतःबद्दल गुगल सर्च केलंय?
हो.
काय केलं होतं?
disha pardeshi फक्त एवढंच टाकलेलं आणि काय काय सर्चिंग लिस्टमध्ये आलं तर ते बघून मी थोडीशी शॉक झालेले, पण ठीक आहे. म्हणजे दिशा परदेशीत हसबँड, दिशा परदेशीत एज, disha pardeshi sexy pictures, असं असं वगैरे. <laughs> बरं बरं, म्हणजे लोकांना मी क्यूट आणि सुंदर वाटते पण सेक्सी वाटते. Thank you. <laughs>
बरं, स्वतःबद्दल जर काय अफवा पसरवायला तुला एक चान्स दिला तर काय पसरवशील?
अफवा, मी अजून 16 वर्षांचीच आहे, स्वीट 16.
पण ही अफवा आहे, लोकांना खरं वाटू शकतं.
अहो म्हणजे अफवा त्यासाठीच असतात ना. अच्छा, म्हणजे खरं वाटू शकतात की मी 16 वर्षाची. अगं नाही गं, छे.
इन गुड वे म्हटलं मी.
अरे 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 अरे, हा, thank you. आज तू माझ्यासोबतच राहणार आहेस. आपण दोघं मस्त एक डिनरला जाऊयात कुठेतरी साताऱ्यामध्ये, 5 स्टार, माझ्याकडनं ट्रीट.
डन Done done.
<laughs>
मला सांग, कधी कोणाला मुद्दाम जळवण्यासाठी किंवा कोणाला तरी मुद्दाम स्पेसिफिकली दाखवण्यासाठी एखादी पोस्ट किंवा असं काही केलंस इन्स्टाला वगैरे?
हो, लहान असताना, म्हणजे जवळपास एक 3-4 वर्षाआधी, कारण एक तो असतो ना एक चाइल्डिशपणा जो असतो आपला, की नाही त्याला तर दिसलंच पाहिजे की मी त्याच्याशिवाय खुश आहे, किंवा तिला तर कळलंच पाहिजे की ती माझ्यासोबत नाही आहे म्हणून काय झालं, मी नवीन मैत्रीण करीन वगैरे. तर ते असं बऱ्याचदा <laughs> घडतं आपल्याकडनं, पण आता नाही. आता I am very secretive आणि लाईक कंपोज्ड पर्सन, की माझ्या पर्सनल गोष्टी मी असे भस्करून पॉपअप नाही करत <laughs> माझ्या.
वर्कआउट करताना कधी मुलांना पटकन स्टॉक केलंयस?
नेहमीच
पटकन उत्तर आलं.
नेहमीच नेहमीच. हो, हे तर ऑब्व्हियसली आहे की वर्कआउट करताना जर मुलं चांगली असतील, हे मुलांसाठी पण, मी तुला सांगते का दिशा अशीच आहे, हे मुलांसाठी पण आहे की वर्कआउट करताना कोण एक चांगली मुलगी त्यांच्यासमोर असली की वर्कआउट चांगला होतो. तर तसं मुलींचंही आहे. आणि एक्सेप्ट करा ही गोष्ट की वर्कआउट करताना चांगला मुलगा दिसला की स्कॉट्स वगैरे जे आपण जो नेहमी ट्रेनर असतो ना की अरे बैठो नीचे, बैठो नीचे, जा खाली, वर घे, तर ते असे पटापट होतात आणि चांगल्या अशा फॉर्ममध्ये होतात. सो नेहमीच मी चेकआउट केलंय.
क्या बात है.
बरं, हे दिशाच बोलू शकते. हे जर तुळजाला विचारलं तर तुळजा नाही मी डॅडींना विचारून आले असं काहीतरी बोलेल तुळजा.
दिशाच बोलू शकते. Last but not the least, जर का आज एक्सला एक कुचकट सल्ला किंवा एक कुचकट टोमणा मारायचा असेल तर काय सांगशील?
कुचकट सल्ला, कुचकट, ओ बरं, आई बाबांशिवाय कोणावरही विश्वास ठेवू नका. मित्र मैत्रिणी सगळ्या अफवा असतात, आई बाबाच आपले असतात.
Thank you so much. खूप मस्त वाटलं तुझ्याशी गप्पा मारून. रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.